नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा.
तर अमेरिकेत सुरू झाला आहे आता स्प्रिंग ब्रेक. स्प्रिंग ब्रेक म्हणजेच वसंत ऋतू जेव्हा सुरुवात होते तेव्हा शाळा आणि कॉलेजेसना जवळजवळ 10 दिवसांची सुट्टी असते. तर आता ही सुट्टी कशी घालवायची याचा विचार करत असताना आम्ही ठरवलं की आम्ही आता फ्लोरिडाला जाऊया. तर आम्ही पूर्ण वेकेशन प्लॅन केलेलं आहे. आता वाजले आहेत रात्रीचे 2:30 आणि पहाटे 5:30 वाजता आमचं फ्लाईट आहे. तर 3 तासांचा हा प्रवास असणार आहे. चला तर मग बघूया कशी सगळी गंमत जम्मत घडते फ्लोरिडामध्ये, हे आम्ही तुमच्यासोबत शेअर करू.
इथे आमची टॅक्सी आली आहे आणि लाईट स्नोफॉल पण चालू आहे. आम्ही विमानतळावर पोचलो आहोत आणि स्पिरिट एअरलाइन्सबरोबर आम्ही पहिल्यांदाच प्रवास करणार आहे. बघूया कसा काय अनुभव असतो तो. आणि आता टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स झाली आहे. हळूहळू चेक इनसुद्धा सगळीकडे डिजिटल होत चाललं आहे. भर रात्रीच्या 3 वाजता देखील इथे बरीच गर्दी पाहायला मिळाली, कारण स्प्रिंग ब्रेक असल्यामुळे सगळेच लोक वेकेशनवर जात आहेत. आम्ही सेल्फ चेक इन केलं आहे आणि सेक्युरिटी चेक वगैरे सगळं झालं आहे आता आणि आम्ही गेटकडे आलो आहे.
सो मागे दिसते ती आमची गेट आहे आणि लगेच 1 तासात आता आमचं विमान आहे, तर अर्ध्या तासात बोर्डिंग सुरू होईल. खूप एक्सायटेड आहोत, मस्त मजा येणार आहे.
आणि 3 तासाने आम्ही मायामीला पोहोचणार आहोत. तर भारतात कसं सेक्युरिटी एंट्रन्सलाच आपले तिकीट आणि ID proof check करतात आणि मगच आत सोडतात, पण अमेरिकेत असं नाही आहे. आपण डायरेक्ट चेक इनपर्यंत जाऊ शकतो आणि आपल्याबरोबर कोण आलं असेल तर तेही चेक इनपर्यंत येऊ शकतात. तर अशी उत्तम सोय त्यांनी केलेली आहे.
तर खूप एक्सायटेड आहोत. आता आम्ही चाललो आहे विमानात, भेटूया पोचल्यावर.
आता वाजले आहेत 8:15 आणि लवकरच आमचं विमान लँड होणार आहे. आणि छान होता आमचा एक्सपिरियन्स स्पिरिट एअरलाइन्स बरोबर.
तर आता आम्ही मायामीला पोचलो आहोत आणि लवकरच आम्ही रूमवर पोहोचू. त्याआधी आम्हाला आमच्या बॅगा कलेक्ट करायच्या आहे. चला तर मग रूमवर भेटल्यावर तुम्हाला तिकडचा परिसर दाखवतो.
तर आम्ही आता उबेर बुक केली आहे आणि थेट हॉटेलवर जायला निघालो आहे.
तर आम्ही हॉटेलवर आलो, थोडासा आराम केला आणि आता मस्त फ्रेशनअप झालो आहे. फ्लॉरिडात एकदम प्लेझंट वातावरण आहे, जास्त गरमी पण नाही आहे आणि थंडी देखील नाही आहे. खूप छान वाटतं आणि इकडची नारळाची झाडं आणि दाटलेली हिरवळ पाहून चक्क भारतात आल्याचा भास होतोय. सो पुढच्या 3 दिवसांसाठी हे आमचं हॉटेल असणार आहे आणि आम्ही Airbnb through हे बुक केलेलं. सो खूप सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. आम्ही आता आलो आहोत बेसाईड मार्केट प्लेसवर. खूप छान छान ॲक्टिव्हिटीज आहेत इकडे करायला. चला तर तुम्हालाही आम्ही मजा दाखवतो.
फोटो घ्यायला लावूया कोणाला?
हां.
त्यांना सांगूया.
आम्ही पिना कोलाडा ड्रिंक घेतलेलं. ते असं नारळाच्या शहाळ्यात घालून देतात आणि कस्टमर्सना अट्रॅक्ट करण्यासाठी वर सुरसुरी पण लावतात. सो इथे खूप टुरिस्टची रहदारी आहे आणि खूप मजा येते आम्हाला.
फार एकदम मजा येते. आता आम्ही या मायामी स्काय व्ह्यूज मध्ये बसणार आहोत आणि वरचा नजारा आम्ही तुम्हाला दाखवतो. चला तर मग. चक्रामध्ये बसलोय, खूप मजा येते आणि हळूहळू वरून एकदम सुंदर नजारा दिसणार आहे. पाहूया तर मग कसं दिसतंय ते एकदम उंचावर. वाव, काय मस्त व्ह्यू आहे बघा सिटीचा. वंडरफुल. छान आहे ना प्रिया?
हो.
या बाजूला समुद्र दिसतोय पूर्णपणे.
सुंदर व्ह्यू.
ते उंचावर पूर्ण मायामी सिटी दिसते छानपैकी.
पूर्ण मायामी दिसते.
एकदम नयनरम्य देखावा बघायला मिळतोय ना?
हो.
छान आहे ना एकदम?
मस्त. आणि या पूर्ण काचा बंद आहेत.
इंडियामध्ये या उघड्या असतात, पण इथे पूर्णपणे बंदिस्त केलं याला.
हो, आणि सेफ्टी आहे.
हा, सेफ्टीसाठी. तर तितकी काळजी इतकी व्यवस्थित अमेरिकेत घेतली जाते, त्यामुळे छान वाटतं.
फ्लॉरिडाची आठवण म्हणून आम्हाला काही वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणून आम्ही थोडीशी शॉपिंग करायला इथे आलो आहोत.
छान आहे.
तर आता आम्ही घरी आलो आहोत. आजचा दिवस कसा गेला आहे कळलंच नाही, खूप धमाल केली. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. Till then bye.